नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रातील पाऊस कधी उघडणार आणि आज दुपारनंतर आणि रात्रीला कोणत्या भागात पाऊस पडणार पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बंगालच्या उप उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असल्यामुळे सर्वत्रच महाराष्ट्रामध्ये जबरदस्त तर काही ठिकाणी पूरस्थिती असा पाऊस निर्माण झालेला आहे. तर आजही दुपारनंतर आणि रात्रीला धाराशिव, सोलापूर हे दोन जिल्हे वगळता सर्व ठिकाणी काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी झडीच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, सातारा, रायगड या जिल्ह्यांना आज अतिसतर्कते सतर्कतेचा इशारा म्हणून रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. तर तसेच काही भागात म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली या तीन जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यात झडीच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज रात्रीला होणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने वर्तवलेली असून नंतर पुढील दोन दिवसात महाराष्ट्रातील संपूर्णच पावसाची उघडीप राहणार आहे अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.